निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील अतिक्रमित ओढे नाले अतिक्रमणमुक्त करण्याच्या सूचना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर, रहीमपूर, जोर्वे आणि कोल्हेवाडी या गावांचा दौरा काल त्यांनी केला. या ठिकाणी या गावांना भेटी देऊन अतिक्रमित ओढे नाले तसेच बंद झालेले पाण्याचे स्रोत पुन्हा सुरू करून ते देण्याबाबतच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. काल त्यांनी झंझावती असा दौरा केला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विखे पाटील यांनी हा दौरा केलेला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान यावेळी त्यांनी बघितलं. पाणी जाण्याचे मार्गच बंद झाल्यानं अतिवृष्टीचं पाणी अद्यापही शेतात साचलेलं आहे. त्यामुळे पिकांना देखील मोठा धोका पोहोचला आहे. या सर्व ठिकाणी जाऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी महसूल, जलसंपदा, जलसंधारण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे कारवाई करावी आणि नकाशाप्रमाणे सर्व नैसर्गिक स्रोत जे आहेत ते अतिक्रमणमुक्त करण्याच्या सूचना यावेळी विखे पाटील यांनी दिल्या आहेत. विखे पाटलांनी हा दौरा केला. प्रथमच ते अतिवृष्टीनंतर संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर, रहीमपूर, जोर्वे आणि कोल्हेवाडी या गावांना त्यांनी भेटी दिल्या. संगमनेर तालुक्यातील शिर्डी मतदारसंघातील ही गावे आहेत. या ठिकाणी येऊन त्यांनी दौरा केलेला आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. Rajsatta News bureau, Jorwe, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.